साहेब, मी मुलाचा मोठा भाऊ आहे. काल आम्हाला ही घटना दुपारी कळल्यापासून आम्हाला जेव्हा रात्री ही घटना कळली, पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केले हे मान्य आहे आम्हाला. पण त्याच्यानंतर त्यांनी जे सांगितले, त्यांनी जे म्हणले बॉडी तुम्ही हलवा, PM करा, सगळं काय आपण ते करू, आम्ही सगळं ते त्यांच्या म्हणण्यापर्यंत रिसर केले. काल ज्या स्पॉटला घटना घडली त्या ठिकाणी हजर पब्लिक होतं. रात्री आम्ही दवाखान्यात अक्षरशः 10:30 वाजता आलो साहेब. आम्ही 10 फक्त मोजून 12 जण होते. आणि ही घटना काल 3 वाजल्यापासून कळल्यापासून तुम्हाला सांगतो, आतापर्यंत आमच्या कोणाच्या एकाही 10-12 जणांच्या पोटात अन्नाचा कण पण नाही, पाणी पिलं पण नाही. त्या सरकारी दवाखान्यात कोणाला पण विचारा, त्या वॉचमॅनला नाही तर कोणाला पण, ही पोरं रातभर 1 मिनिट तरी अशी पापणी यांची पडली का साहेब? आम्हाला तिथं रात्री प्रेशर टाकी दे का बॉडी तुम्ही इथं घेऊन जा, तुम्ही हे करा. अहो मी त्यांना सांगतो, अहो बॉडी आमची आम्ही करू, ते आमच्या दवा टाकी दे. 5-6 पोलीस आहे, आम्ही 9-10 जण आहे, काय म्हणणार आहे दवा त्यांना? आम्ही तसं टिया मांडून राहिलो. शेवटी ते आम्हाला त्या वॉचमॅनने तिथं चादर दिली का तुम्ही इथं बसा. आम्ही रात्र काढली, 5 वाजले, 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले, असं करता करता आता बघा 3 वाजे आले. या घटनेला झाले किती तास? कालपासून आमच्या एकाही या 10-12 जणांच्या अन्नाच्या पोटात कण नाही. तुम्हाला खरं सांगतो, इथं पाणी वाटप चालू आहे, खाणं वाटप चालू आहे, चांगलंय चांगलंय, पण आमच्या व्यथा कोणाला इथं कळणार झालंय. तुम्हाला सांगतो, सकाळपासूनच इथं भाषण चालू आहे. आमच्या घरातला कोणचं काय चाललं इथं कोणालाच काय घेणं नाही. जे ते येते भाषण करते, ठोस भूमिका, कोण अधिकारी कोण मंत्री काय त्याला तपास लागलाय का नाही काय त्याला ज्ञान देणार नाही. अहो 12 तास आता किती वेळ झाला कालपासून, तरी 24 तास झाले, एकही वन खात्याचा अधिकारी किंवा लोकल गाडीवाला आमच्या पैशी आला नाही. काय आमची चूक आहे याच्यात? आमची याच्यात चूक काय आहे? आम्ही जर उद्या तुम्हाला सांगतो, आम्ही जर तुम्ही नाही तरी कोणी आले हाय आमच्या याच्यातले 10-12, आम्ही घरातले 15-20 फॅमिली जर गेलो, जर ती जाऊन सरकारी दवाखान्यात तोडफोड म्हणा, आमदाराच्या घराच्या तोडफोड जर केली, काय आम्हाला कोणत्या करायचे ते म्हणा करा. आमचा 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 बघायचा टाइम संपलाय. तुम्हाला खरं सांगतो, हातात सलाईन काढून आले मी दवाखान्यातून. इथं सगळ्यांना इथं खोटं वाटत, पण आमची रात्रीची दवाखान्यात 10-12 जण होते, अक्षरशः कोणी झोपलेलं नाही. आम्ही वाट बघतोय कोणी इथं येईन कोणी, पण साला बहादूर याच्यात एक पण इथं हे नाही झालंय. मग याच्या गाडीत काठी घालायची का याच्या बंगल्यात काठी घालायची? आता फक्त आम्हाला एवढं फक्त बघायचंय. आम्ही थोड्या वेळ आता फक्त वाट बघणार. सकाळपासून आम्ही सगळे उन्हात बसलोय, तुम्ही पण बसले, सगळ्यांनी सहकार्य आम्हाला केले. आम्ही वाट कवर बघायची, आम्हाला फक्त एवढाच प्रश्न आहे, एवढं तुम्ही सांगा फक्त.